ताई, गाडी तर द्या बरं. कॅरी बॅग नाही म्हटलं मग आपली
का बारीक देऊ?
जाड देण्याच्यात बस ना. गाडी सगळं घेऊन टाका का?
गाडी
नाही, घरी आहे पण.
आपण या ठिकाणी झेंडे खरेदीसाठी आला आहात. कसे दर वाटले आणि कोणता झेंडा खरेदी केला?
झेंडा निळा खरेदी केला, त्याच्यात अशोक चक्र आहे. दर पाहत नाही. बाबासाहेब आंबेडकरची जे एकशे तेहतीस जयंती ही छत्रपती संभाजीनगरमधील चिकलठाणा येथे मोठ्या उत्साहाने साजरी होत आहे. तरी बी लहानपासून तो मोठ्यापर्यंत सर्वांचा दिवाळीचा सण सणापेक्षाही मोठी जयंती साजरी होत आहे.
झेंड्याचे
दर योग्य आहे, ऐंशी रुपये शंभर रुपये व्यवस्थित दर आहे.
करणार
हे म्हणजे निळा झेंडा घेऊन, अशोक चक्र असा निळा झेंडा घेऊन आपल्या घराला लावणार, पताके वगैरे समजा दिवाळी सारखी साजरी होणार.
काय नाव आपलं?
संजय ससाने, चिकलठाणा.
हा, विचारा ना प्रश्न.
अ, काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी झेंडे विक्री करता आहात, आपल्याकडे दर कसे झेंड्याचे आणि कोणत्या झेंड्याला मागणी आहे?
हा, दर माझ्याकडे शंभर रुपयापासून स्टार्ट होतो तर हजार रुपयापर्यंत झेंडा आहे. तर प्रत्येक झेंड्याची अलग अलग क्वालिटी. जर जास्त तुम्ही पट्टी घेतली, पट्टी तीस रुपयाची. तर चमकी बंडल घेतले शंभर रुपयात. टोप वगैरे घेतले, टोप घेतला तर दीडशे रुपयाला आहे, दोनशे रुपयाला आहे. जसं म्हणलं तसं प्रकारचे. ते झेंड्यामध्ये व्हरायटी आहे, प्रिंटवाला आहे, साधा आहे, नंतर चक्रावाला आहे,
अ,
ते बॅच आहे, ते भेटते आपल्याकडं.
काय वाला उठल?
हा, एवढा तर थोडाफार तर उरतोच म्हणा, जेवढा पुरा काय सोडून काही ऐकत नाही, थोडाफार तर उरतोच.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
हां, लोकांचा प्रतिसाद एकदम चांगला आहे.
काय नाव आपलं?
हां, शुभम गुलाबराव पगारे.
काय सांगाल, आपण या ठिकाणी झेंडे खरेदीसाठी आलेले आहे, झेंड्यांचे दर कसे वाटले आणि किती झेंडे खरेदी केले?
मी आता बारा झेंडे खरेदी केलेले आहेत पूजेसाठी आणि दर पण झेंड्याच्या हिशोबाने आहे, लहान मोठ्या साईजमध्ये असतात त्या हिशोबाने आहे.
काय दर सांगितले तुम्हाला या ठिकाणी?
आता हे मोठे झेंडे आहेत ते हजार रुपये इकडे साईड लावलेले आहेत, ते मोठे खूप मोठे आहेत ते. आणि हे बाकीचे आहेत, हे तीनशे रुपयाचं आहे, हे दोनशे आहे.
अ, अरे
आंबेडकर जयंती तर यावर्षी खूपच भारी आहे आणि दरवर्षीच भारीच असते ते, त्याच्यामुळे काही विषय नाही जयंतीचं.
काय नाव आपलं?
कुंदन रामदास मोरे.
विक्री करत आहात, अ, सध्या कशी मागणी आहे आणि दर कसे झेंड्यांचे?
मागणी चांगली आहे, कारण रॅली खूप मोठ्या निघतात आणि हा चौदा एप्रिल हा सण सगळ्यात मोठा सण असतो ना, त्याच्यामुळं मागणी चांगलीच आहे झेंड्यांना.
अ, दर आहे आपल्याकडे किंवा झेंडा कसा आहे?
आमच्याकडे सगळ्या साईजमध्ये आहे. चौदा एकवीस एक साईज आहे, वीस तीस एक साईज आहे, चाळीस साठ आहे, साठ नव्वद आहे, अशा वेगवेगळ्या साईज आहेत.
अ, सध्या कोणत्या झेंड्याला मागणी जास्त आहे?
कलम का बादशहा आणि प्लेन चक्र, तो पण जय भीम म्हणून तो पण खूप चालतो झेंडा, मोठा असो छोटा असो.
का?
आता पाहू उद्यापर्यंत विकल, कारण आतापर्यंत तर आमचा अर्ध्याच्या वर माल गेलेला आहे. आता थोडा काही माल आहे, उद्या सकाळी विकल.
काय गेल्या वर्षी वर्षीपेक्षा दर काही वाढलेले आहेत का?
अं, हा थोडेसे दहा वीस रुपयांनी.
काय नाव आपलं?
वैशाली यशवंते.